हॅलो, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत. आजची रेसिपी आहे आपली भडंग. तर कमी वेळात आणि चवीला चविष्ट अशी भडंग बनवणार आहोत आपण, तेही अस्सल सांगलीकर किंवा कोल्हापूरकरची म्हटलं तरी चालेल. चला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तर तेल गरम झाले का चेक करायचं आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला भाजून घेऊया. आता कढीपत्ता चांगला भाजला की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आता आपण कढीपत्ता एका प्लेटमध्ये काढून घेतला. तर आता यामध्ये सोलून घेतलेला लसूण आणि शेंगदाणे चांगले खरपूस रंग होईपर्यंत किंवा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे लसूण सोलताना सगळेच टरपाल काढायचे नाहीत, अगदी एक एक टरपाल लसूणला राहिले पाहिजे इतकं ठेवून द्यायचं, म्हणजे लसूण चांगला भाजू शकतो. आता व्यवस्थित भाजला आहे आणि आपण गॅस बंद करून घेतला आहे. तर तेल गरम होतं त्यामुळे थोडंसं हलवून घेते. आता यामध्येच आपण मिरची पावडर घालून घ्यायचे. दोन चमचा मिरची पावडर घालत आहे इथे मी. थोडासा चिरमुरा आहे तर त्यामुळे दोन चमचाच मिरची पावडर वापरली आहे. आता चांगली भाजून घ्यायची यामध्ये. आता तुम्हाला भडंगचं एक सिक्रेट सांगायचं म्हणजे फोडणीमध्येच आपण लिंबू पिळून घ्यायचा. लिंबूची चव आणि लिंबूचा स्वाद या फोडणीमध्ये उतरतो, त्यामुळे भडंग खूप चविष्ट लागतो. त्यामुळे लिंबू तर पिळायचाच. आणि ही पिठी साखर जराशी गोड, त्यामुळे एक साधारणपणे तीन चमचे फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ वा घालून घ्यायचं. फोडणीमध्येच मीठ घालायचं म्हणजे आपल्या चिरमुऱ्याला व्यवस्थित लागलं जाईल, त्यामुळे फोडणी घालून मीठ घालायचं. तर त्यामध्ये थोडंसं चिरमुरा आपण असं ॲड करूया. तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जास्त होतो आहे त्यामुळे मी इकडे एका भांड्यात आहे त्याच्यामध्येच काढून घेते आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून दाखवते तुम्हाला. आता हे बघू शकता तुम्ही, मिक्स झालं आहे बऱ्यापैकी. तर आता एका भांड्यामध्ये दोन्ही काढून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकताय आपली भडंग आहे ती पूर्णपणे मिक्स झाली आहे व्यवस्थित. तर भडंगची खूप सोपी रेसिपी आहे.
आणि आपण अशा पद्धतीने भडंग बनवून दुपारच्या वेळी snacks म्हणून खाऊ शकतो किंवा लहान भुकेलेल्यासाठी पण आपण ही भडंग अशा पद्धतीने देऊ शकतो. आणि आता हे तळून घेतलेला थोडासा कढीपत्ता घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया यामध्ये. तर फार सोपी रेसिपी आहे, कमी वेळात होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि लिंबूची चव आणि पिठी साखर यामुळे भडंगला खूपच चव येते. तुम्ही एकदा खरंच नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. इथे तुम्ही बघू शकताय भडंग दिसायला सुद्धा आपलं एकदम सुरेख झालं आहे, चवीला तर खूप छान झालंच आहे. तर तुम्हालाही आवडली असेल माझी ही छोटीशी भडंगची रेसिपी. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जे लोक चॅनलवर नवीन आहेत त्यांनी स्वप्नालीज रेसिपीला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला मग भेटू पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही नक्की भडंगची रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करा कशी झाली आहे चवीला. चला मग भेटू, बाय बाय.